पोतभर गहू आणले पण कीड लागलं तर? 7 टिप्स वापरून वर्षभर गव्हाला कीड लागणार नाही. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मार्केटमध्ये नवीन गहू आल्यानंतर मध्यमवर्गीय कुटुंब वर्षभर पुरेल इतका गहू विकत आणतो व स्टोअर करून ठेवतो. परंतु अनेकदा योग्यरित्या साठवण अभावी गहू धान्याला कीड लागते, ज्यामुळे गव्हाचे मोठे नुकसान होते. शिवाय धान्याची नासाडी होते ते वेगळंच. साठवणुकीच्या वेळेस योग्यरित्या गहू स्टोअर केले तर लवकर खराब होत नाही. एप्रिल महिन्यापर्यंत नवीन गहू बाजारात येतात, आरामात वर्षभर टिकतात. जर आपण वर्षभरासाठी घरात गहू साठवून ठेवत असाल तर साठवताना 7 गोष्टींची काळजी घ्या व या काही टिप्सची मदत घ्या. यामुळे गव्हाला कीड लागणार नाही, लवकर खराब होणार नाही, शिवाय महिनोमहिने आरामात टिकेल. गव्हाला कीड न लागावी म्हणून कोणती काळजी घ्यावी ते आपण आता पाहूयात. तर चला मग मंडळी, एक एक करून आपण टिप्स पाहूया. नंबर 1, साठवणुकीची पद्धत चुकली की गव्हालाच नसून इतर धान्यांनाही कीड लागते. प्रामुख्याने गव्हात जर आर्द्रतेचे प्रमाण जास्त असेल तर गहू लवकर खराब होतात. नंबर 2, यासाठी गहू बाजारातून आणल्यावर 2 ते 3 दिवस कडक उन्हात चांगले वाळत घाला. यामुळे गव्हातील आर्द्रता पूर्ण नष्ट होईल व कीड लागण्याची शक्यता कमी होईल. नंबर 3, गहू वाळत घातल्यानंतर जागेचा प्रश्न येतो. गहू साठवणूक करण्यासाठी ओलावा मुक्त अशा सुरक्षित जागेची निवड करा. शक्यतो उन्हाळ्यातच आपण गच्चीवर गहू वाळवून घ्यायचे, एक ऊन तरी दाखवून द्यायचं, नाहीतर मग एकदा कीड लागलं गव्हांना की परत परत कीड लागत असतं. नंबर 4, गहू साठवण्यासाठी लोखंडी किंवा सिमेंटपासून बनवलेल्या कोठीचा वापर करा. शक्यतो प्लॅस्टिकमध्ये स्टोअर करणे टाळा. असे केल्याने धान्य साठवणुकीच्या कोठीला कीड, उंदीर आणि ओलावा लागणार नाही. नंबर 5, गव्हाला आतून कीड लागू नये म्हणून स्टोअर करताना त्यात कडुलिंबाची वाळलेली पाने ठेवा. याच्या उग्र गंधामुळे धान्याला कीड लागणार नाही. नंबर 6, याशिवाय बाजारात बोरिक ॲसिड मिळते. याच्या वापरामुळे कुठल्याही धान्याला कीड लागत नाही. 1 क्विंटल गव्हासाठी 400 ग्रॅम बोरिक ॲसिड पावडरचा वापर करा.
नंबर 7, गहू साठवणुकीसाठी धातूची कोठी जर आपल्याकडे उपलब्ध नसेल तर पोती स्वच्छ व साफ करून त्यात गहू भरा. गव्हाने भरलेली पोती लाकडी फळ्या अथवा पॉलिथिनच्या कागदावर ठेवा. यामुळे जमिनीवरील ओलाव्यापासून संरक्षण होईल. तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे ते प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.